बल्लाळेश्वर कहाणी.
प्राचीन काळी महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात पाली नावाचे एक छोटेसे सुंदर गाव होते. हे गाव हिरव्यागार डोंगररांगांनी वेढलेले होते आणि बाजूला वाहणाऱ्या नदीमुळे ते नेहमीच टवटवीत दिसायचे. या गावात कल्याणी नावाची एक परमेश्वराची निस्सीम भक्त होती. ती दररोज शिवशंकराची पूजा करत असे आणि तिची भक्ती इतकी शुद्ध होती की गावातील प्रत्येकजण तिला आदर देत असे. कल्याणीला बल्लाळ नावाचा एक मुलगा होता. बल्लाळ आपल्या आईप्रमाणेच अत्यंत धार्मिक आणि भक्तिमय स्वभावाचा होता. त्याला लहानपणापासूनच शिवाच्या कथा ऐकायला आणि त्यांची पूजा करायला खूप आवडत असे. त्याच्या मनात नेहमी देवाप्रती अपार श्रद्धा होती. त्याचे काही मित्र मात्र त्याच्यासारखे नव्हते. ते खेळांमध्ये अधिक रमणारे आणि देवाच्या बाबतीत फारसे गंभीर नसणारे होते. एकदा बल्लाळने आपल्या मित्रांना घेऊन जंगलात शिवपूजा करण्याचा विचार केला. त्याने आपल्या मित्रांना समजावले की, चला मित्रांनो, आपण सगळे मिळून शिवाची पूजा करूया. यामुळे आपल्याला खूप आनंद मिळेल आणि आपले मन शांत होईल. त्याच्या काही मित्रांनी त्याची गोष्ट ऐकली तर काहींनी त्याची खिल्ली उडवली. तरीही बल्लाळने त्यांना समजावून पटवले आणि ते सगळे जंगलात गेले. जंगलात पोहोचल्यावर बल्लाळने आपल्या मित्रांसोबत दगड गोळा करून एक छोटीशी शिवपिंड तयार केली. त्याने फुले, पाने आणि जे काही उपलब्ध होते ते वापरून शिवाची पूजा केली. तो इतका तल्लीन होऊन पूजा करत होता की त्याला आजूबाजूच्या कशाचीही शुद्ध नव्हती. त्याचे मित्रही त्याच्या भक्तीने प्रभावित झाले आणि त्यांनीही त्यात भाग घेतला. पूजा पूर्ण झाल्यावर बल्लाळने आपल्या मित्रांना प्रसाद वाटला आणि त्यांनी मोठ्या आनंदाने तो खाल्ला. त्याचवेळी बल्लाळचे वडील कल्याण शेठ यांना बल्लाळ आणि त्याचे मित्र अजून घरी न परतल्याने चिंता वाटू लागली. त्यांनी मुलांचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि अखेर त्यांना ते जंगलात शिवपूजा करताना दिसले. कल्याण शेठ हे देवावर फारसे विश्वास ठेवणारे नव्हते. त्यांना वाटले की त्यांचे मूल आणि त्याचे मित्र फक्त वेळ वाया घालवत आहेत. त्यांना प्रचंड राग आला. रागाच्या भरात कल्याण शेठने बल्लाळ आणि त्याच्या मित्रांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी शिवपिंडही तोडून टाकली आणि बल्लाळला एका झाडाला बांधून ठेवले. त्यांनी बल्लाळला शिवीगाळ करत म्हटले, अरे मूर्खा, तू असल्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवत आहेस. यातून काय मिळणार आहे तुला? बल्लाळला खूप दुःख झाले, पण त्याने शिवावरील आपली श्रद्धा सोडली नाही. बल्लाळने शिवाला हाक मारली, हे देवाधिदेवा, मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. तूच माझा आधार आहेस. बल्लाळच्या या आर्तहाकेने भगवान शिवशंकर प्रकट झाले. कल्याण शेठ आणि इतर सर्वजण शिवाला पाहून थक्क झाले. त्यांचे डोळे मोठे झाले आणि त्यांना आपल्या कृत्याचा पश्चात्ताप झाला. शिवाने कल्याण शेठला म्हटले, अरे कल्याण शेठ, तू माझ्या भक्ताला त्रास दिलास आणि माझ्या पिंडीचा अपमान केलास. पण बल्लाळची भक्ती इतकी शुद्ध आहे की मी त्याला क्षमा करतो. शिवाने बल्लाळला आशीर्वाद दिला आणि विचारले, बल्लाळ, तुला काय वर हवा आहे? बल्लाळने नम्रपणे हात जोडून सांगितले, देवा, मला काहीही नको. फक्त तू येथे कायम वास्तव्य करावेस आणि तुझ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यात.
भगवान शिव बल्लाळच्या या निस्वार्थ भक्तीने खूप प्रसन्न झाले. त्यांनी सांगितले की ते त्याच ठिकाणी बल्लाळेश्वर या नावाने कायमचे वास्तव्य करतील आणि जे भक्त शुद्ध मनाने त्यांची पूजा करतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तेव्हापासून पाली येथे बल्लाळेश्वराचे भव्य मंदिर उभारले गेले. आजही लाखो भाविक या मंदिरात येऊन बल्लाळेश्वराचे दर्शन घेतात आणि त्यांची भक्ती अनुभवतात. ही कहाणी आपल्याला शिकवते की खरी भक्ती आणि श्रद्धा कधीही व्यर्थ जात नाही आणि परमेश्वर नेहमीच आपल्या निस्सीम भक्तांच्या पाठीशी उभा असतो.